मुरांबा या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, अक्षयचा मित्र घरी येणार असतो म्हणून रेवा त्याच्या स्वागतासाठी खूपच छान तयारी करत असते, कारण रेवाला असं करून अक्षयला इम्प्रेस करायचं असतं. अक्षयचा मित्र घरी येताच अक्षय सर्वांना सांगतो, माझा मित्र आलेला आहे. आणि ला दारात बघताच रेवाच्या पायाखालची जमीनच सरकते.
अथर्वला.
रेवाचे हात थरथरू लागतात. अथर्व रेवाच्या जवळ जाऊन तिच्या हातातील प्लेट सावरत म्हणतो, बाई तुम्ही आज खूप काम केलेलं दिसतंय, त्यामुळेच तुमचे हात थरथर कापत आहेत.
अथर्वला.
बघून रेवाची पूर्ण वाट लागलेली असते. आता पुढे काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणे रंजक असणार आहे. येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.